माझे नाव जान्हवी अशोक मावरे. आज मी तुम्हाला पाण्याचे गुणधर्म हा प्रयोग करून दाखवणार आहे. या ठिकाणी मी पाणी टाकत आहे. मी पाणी टाकून घेतले आहे. आता मी तुम्हाला या वाटीत काय काय आहे ते सांगणार आहे. या वाटीमध्ये मीठ आहे. या वाटीमध्ये गव्हाचे पीठ आहे. या वाटीमध्ये धुण्याचा सोडा आहे आणि या वाटीमध्ये वाळू आहे. या वाटीमध्ये हळद आहे आणि या वाटीमध्ये मध आहे. आता मी तुम्हाला सगळे टाकून दाखवणार आहे. या ठिकाणी मी 2 चम्मच टाकले आहे. आता मी याला चांगलं ढवळून घेणार आहे. मीठ पाण्यात विरघळते, म्हणजेच मीठ वितळणारे पदार्थ आहे. आता मी 2 चमचे गव्हाचे पीठ टाकत आहे. याला मी नीट ढवळून घेणार आहे. गव्हाचे पीठ सुद्धा पाण्यात विरघळले, म्हणजे गव्हाचे पीठ पण पाण्यात विरघळणारे पदार्थ आहे. आता मी धुण्याचा सोडा सुद्धा टाकणार आहे. आता मी याला पण नीट ढवळून घेणार आहे. धुण्याचा सोडा सुद्धा विरघळतो, म्हणजेच हे पण विरघळण्याचा पदार्थ आहे. आता मी वारूळ टाकणार आहे. वारूळ विरघळत नाही, म्हणजेच हे न विरघळणारे पदार्थ आहे. आता मी हळद टाकत आहे. याला मी नीट ढवळून घेणार आहे. हळद विरघळते, म्हणजेच हे विरघळणारे पदार्थ आहे. आता मी या ठिकाणी मध टाकत आहे.